Back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, माझं लग्न झालं जस्ट दोन तीन दिवस अगोदर. सो आता आम्ही गावाकडून आलो आहे आमच्या अनुजा मॅडमच्या घरी. सो अनुजा मॅडमच्या घरी म्हणजे आमच्या सासरवाडीत आम्ही आलो आहे पनवेलमध्ये. सो आता आम्ही निघालो आहे देवदर्शनाला. सो इथले पनवेलमध्ये एक मंदिर आहे, सो त्या मंदिरात चाललो आहे आम्ही. कुठलं मंदिर आहे ते मला माहीत नाही. सो व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटिन्यू बघायला मिळेल. सो आमच्या इकडे मॅडम रेडी होत आहेत आणि आमच्या सासूबाई पण रेडी होत आहेत. त्या कपाळावर हात मारत आहेत. आपला पहिला ब्लॉग आहे अनु मॅडमसोबत आणि त्यांच्या फॅमिलीसोबत. सो थोड्याशा अनकम्फर्टेबल असतील, मी पण थोडासा अनकम्फर्टेबल असेल त्यांच्यासमोर. सो चलो बघूया काय होतंय ते आजच्या व्हिडिओमध्ये. Let's go. चला चला, लेट झालं. सो गाईज, तुम्हाला ओळख करून देतो, ह्या आमच्या आहेत अनु अनु मॅडम, ज्यांच्यासोबत आपलं लग्न झाले.
हाय
सो पहिलाच व्लॉग आहे आपला. सो सगळ्यांना पहिल्यांदा ते हाय करतायत, हॅलो करा.
हाय
<laughs> आणि त्याच्यानंतर ह्या आहेत आमच्या सासूबाई, अनुजाची मम्मी.
हाय.
सो आता आम्ही निघालोय, कोनगावमध्ये मंदिर आहे. काय मंदिराचं नाव?
पंचायत नडाळा.
पंचायतन मंदिर आहे. सो नडाळ्याला. सो तिथे आम्ही चाललोय आता. सो चलो let's go. स्वतःचा पण हे
इकडे मार्केट
हे कुठलं मार्केट आहे?
मोपाडा मोपाडा.
हां, मोपाडा. इकडे तुम्ही वस्तू घ्यायला येता काय?
हा, इकडेच राहायचो आधी.
सगळे लोकांना रोडच दाखवतेस की काय रसायनी बसून आता.
हा, मग दाखवू दे.
पिल्ले कॉलेज वगैरे दाखवलं का? नाही ना दाखवलं.
नाही,
पिल्लाई कॉलेज ना की पिल्ले कॉलेज?
पिल्लाई.
सो गाईज, आमच्या सासूबाईंना बघा कुठे मागे बसायला लागले. ॲक्च्युली आम्ही गावाकडून आलोय सगळं सामान घेऊन पनवेलला, आपल्या रत्नागिरी खेडमधून. आणि मग तिकडून आम्ही इकडूनच आम्ही पुणे पनवेलमधून पुण्याला जाणार आहे. सो आम्हाला सामान काय काढायला भेटलं नाही. रात्री आलोय तसंच आम्ही सामान गाडीतच आहे. सो सासूबाईंना थोडीशी जागा करून दिली आहे आणि तिथेच कोपऱ्यात बसले आहेत. सो थोडंसं ॲडजस्ट करून चाललोय आता आम्ही, कारण की आज रात्री किंवा उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे पुण्याला.
आमच्या सासूबाईंचे सारखे फोनच चालू असतात.
राहू दे ना. ठीक आहे,
सो गाईज फायनली आम्ही पंचायतन मंदिराच्या इथे पोहोचलो आहे. गाडी जस्ट पार्क केले. ते चौकमध्ये, मी मगाशी कोणमध्ये म्हटलं होतं पण कोणमध्ये नाही, चौकच्या इथे आहे. चौकमध्ये कुठल्या गावाचं नाव आहे?
गाडी लढत.
नडाळ. नडाळ गावाच्या इथे आहे. सो मंदिर बाहेरून खूप छान वाटतंय. सो आता आपण आतमध्ये जाणार आहे दर्शन घ्यायला. हे इकडे मंदिर आहे.
किती दोन दिवस होतील का एकच होतील ना?
हां आज आज आहे, तिकडे मित्राकडे जाणार आहे पनवेलला. काल रात्री आलो आहे.
ते आम्हाला माहित होतं ना, काल उल्हासनगरला गेलो ना, उल्हासनगरला जास्त वेळ गेला.
अच्छा,
फर्निचर घ्यायचं एका मित्राचा तुझ्या घराचे
हलवड आहे ना,
हम्म?
प्रॉब्लेम
जायचं आधी.
आधी दर्शन घेऊया काय?
हम्म.
आपण कोणाचं येतो सिरियसली सिरियस घेतलं.
हे साईबाबांचं आहे काय? सो गाईज फायनली आपल्या सगळ्या मंदिरांचं दर्शन झालं. इथे पाच मंदिर आहे टोटल. साईबाबा मंदिर आहेत, गणपती मंदिर आहे आणि एक लक्ष्मी मंदिर आहे आणि दोन काय तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे.
तुळजाभवानी.
हे टोटल पाच मंदिर आहेत एकाच ठिकाणी बांधलेले. सो छान असं मंदिर आहे. दर्शन आमचं जस्ट आत्ताच.